दिव्यांग यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. योजनेचे पैसे पाच तारखेला जमा होणार. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. श्रावणबाळ सेवा राज्य सेवानिवृत्त योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठी योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. आमदार बच्चू कडू यांनी औचित्याच्या माध्यमातून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याची मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना अजित पवार यांनी ही ग्वाही दिली. धन्यवाद.